आज मी काय बोलणार, आज मी काय बोलणार. बघा, कोंबडीचे पाय मी आज भाजतोय. बघा, हा बारका गॅस आहे, जो गॅस आता आपल्याला 300 रुपयामध्ये भेटतो. आपल्याला 1 किलो गॅस भेटतो. आता हे पाय पाय बघा, अशा आसानीने काढायचे. बघ, पाय बघितलं, साफ केले मी. बघा, बघितला, हे पाय आहेत, हे कोंबडीचे पंजे, त्याला कोंबडीचे पंजे बोलतात आपल्या मराठीमध्ये. आपण असे साफ करायचे. आपण गरीब घरातले लोक आहेत, आपल्याला काहीतरी खायचं असतं स्वस्त्यामध्ये. हे सर्व जे भेटतं ते आपण खायचं चुपचाप, आपल्या नशिबात आपलं जे भेटणार. आता काय लॉकडाऊनचे टाईम आहे, आपण काय पण खायचं, कुठे आपल्याला पैसे असतात. दुकान बंद असतात, ते चिकनवाले तिथे चिकनच्या डब्यामध्ये, मोठे मोठे डबे असतात ना, ते कोंबडीचे पाय कापतात आणि त्यात टाकतात. ते आपण जमा करायचे, त्यांच्या पैसे द्यायचे. 20 रुपये किलो भेटतात, कुठं कुठं 30 रुपये, कुठं कुठे 40-50 रुपये पण भेटतात. पण आपल्याला 20 रुपये किलो भेटले ना, आपण आणायचे, त्याला असं साफ करायचं. बघा, साफ करायचं चांगलं. साफ केल्यानंतर असं आगीवर लावायचं. बघा, हे बरोबर बरोबर सगळं साफ करायचं. ती चमडी आहे ना, ती सगळी सिलायची आणि ते काढून टाकायची. बघा, हे असं साफ झालं, बघितलं? हे बघा, पूर्ण साफ झालं ना. आता याला मस्त गरम करायचं आहे. बघा, बरोबर आहे ना, साफ सुथरं आहे. आता बघा.